Amaravati लोकसभेच्या जागेसाठी महायुतीमध्ये चुरस आहे. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आपला उमेदवार जाहीर केला आहे. प्रहारनं दिनेश बुब यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर UCNच्या प्रतिनिधीशी खास बातचीत करताना दिनेश बुब यांनी त्यांना सर्व पक्षांचा पाठिंबा मिळणार असल्याचं सांगितलं आहे.
शिवसेना नेते दिनेश बुब यांनी आज प्रहार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी त्यांची उमेदवारी सुद्धा जाहीर केली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः दिनेश भाऊ आहे. हो, काय सांगाल, कशा प्रकारे आज उमेदवारी तुम्ही जाहीर केलेली आहे, कशा त्या भरोश्यावर तुम्ही प्रहारमध्ये प्रवेश केला?
लक्षात घ्या, मी जवळपास 1997 पासून विधानसभा लोकसभेच्या उमेदवारीचा अनेक वेळा दावेदार राहू शकलो असतो, परंतु पक्षाजवळ योग्य पर्याय असल्यामुळे मी कधी त्या दृष्टीनं विचार केला नाही. 2009मध्ये अडसूळ साहेब आले तर म्हणून बा चला आपले नेते आहे, त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र आले, चला ठीक आहे दर्यापूरची जागा, 14मध्ये तेच, 19मध्ये तेच, परंतु आता थेट मतदारसंघ सोडून देणं आणि जिल्ह्याला चुकीच्या हातामध्ये देणं ही गोष्ट मला रुचली नाही. तर आम्ही सगळ्या लोकांनी, जिल्ह्यातील राजकारणी लोकांनी मिळून हे ठरवलं की इथं सीट लढवल्या गेली पाहिजे. त्याच्यामध्ये ज्या राजकारण्यांमध्ये मी सुद्धा होतो, मी म्हटलं सुयोग्य जर उमेदवार मिळत असेल तर माझी जे यथाशक्ती आहे आर्थिक मदतीपासून मी सर्व करतो, पूर्ण नेटवर्क कामाला लावू, असंच सगळेजण करतील. पण या सगळ्या लोकांचा जो कन्क्लुजन आहे त्यांचं एक मत फक्त माझ्यावर झालं, म्हणून विशेष इच्छा नसतानाही जिल्ह्याची आवश्यकता आहे म्हणून सगळ्यांच्या आग्रहास्तव, सगळ्या जनतेच्या आग्रहास्तव, सर्व राजकीय पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मला प्रहारची उमेदवारी घ्यावी लागली.
मग प्रहार तर सोबत आहेच, पण शिवसैनिक किती सोबत आले?
ते येतील ना सोबत. लक्षात घ्या, निवडणूक जसजशी पुढे जाईल तसतशी तुम्हाला सगळ्या गावागावात दिसेल ना.
तुमचा विश्वास आहे?
शिवसैनिकच नाही, सर्व पक्षाचे लोक हे माझ्यासोबत राहतील, सर्व धर्माचे लोक माझ्यासोबत राहतील. मी 38-39 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काम केलं आहे, जात पात धर्म पंथ विरहित काम केलेलं आहे. गरीब श्रीमंत हा भेदभाव कधी पाळला नाही आहे. आवश्यकता, त्याची पूर्तता, समस्या आणि त्याच्यावरचा समाधान या उक्तीप्रमाणे आम्ही काम केलं आहे. म्हणून असा एकही वर्ग नाही जो माझ्यासोबत राहणार नाही, हे हळूहळू तुम्हाला दिसेल.
भाऊ, यावर्षीची निवडणूक ही सामदाम दंडभेद सगळ्या ह्याच्यात होणार आहे, तुमची काय तयारी?
काहीच नाही, सेवा केलेलं काम काय करणार आहो, काही कोणावर टीका टिप्पणी नाही, काही कोणाची हे नाही, काही कोणाला शिव्याशाप नाही. अतिशय डिसेंट आणि सोज्वळ अशी उमेदवारी आणि असा प्रचार तुम्हाला पाहायला मिळेल.
तो किती मतांनी विजय होईल, काही अपेक्षा तुमची?
बंधू अजून फॉर्म नाही टाकला ना, मतदान किती होते, किती मग पुढं झालं.
मग आता तुम्ही टाकणारच आहात, विजयी होतील का काय?
विजय व्हायसाठीच उभे राहतो ना बा. हे जनतेनं उभा केलेला उमेदवार आहे ना, फॅब्रिकेटेड उमेदवार आहे का? हे जनतेच्या आग्रहास्तव झालेला उमेदवार आहे.
फॅब्रिकेशन नाही आहे. खूप आदळआपट केलं, धांदल केली आणि मग उभा राहिलो. नाही नाही, मला उभा राहायचं आहे, असं थोडी भानगड आहे. आलं लक्षात?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपण जनतेचा उमेदवार आहे असं दिनेश बुब यांनी आपल्यासोबत बोलताना मत व्यक्त केलेलं आहे आणि आपण निवडून येऊ अशी त्यांना अपेक्षा आहे. Arun Joshi, UCN news, Amravati.